हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे न्यू पॅटर्न, ट्रेंडिंग पॅटर्न आणि एकदम न्यू साडी जी आता मार्केटमध्ये चालू, म्हणजे ट्रेंडिंग म्हणजे ट्रेंडिंगच साडी सध्या खरेदी खूप होते या साडीची. तर आपल्याकडे साडी ती आलेली आहे, Veera कंपनीची साडी आहे आणि हिची विक्री आपण बाराशे रुपये अशी केलेली आहे. तर कशी असणार आहे साडी बघूया आपण. आणि आमच्या साड्या भरपूर म्हणजे भरपूर आता दोनच दिवसापूर्वी माल आलेला आहे आणि भरपूर साड्या सेल झालेल्या आहेत. माझ्या मैत्रिणी म्हटल्या, राणीताई तुमचा आवाज व्यवस्थित येत नाही आणि आपण ज्या साड्या सेल झाल्या त्या निवांत वेळेमध्ये आता व्हिडिओ आपण काढत आहोत. तर ही बघा साडी, सुंदर अशी साडी आहे, Veera कंपनीची साडी आहे. जवळून दाखवा. तर जी आपली साडी सेल झालेली आहे ती तुम्हाला खोलून दाखवते मी. तर ही बघा Veera कंपनीची साडी, सुरुस्की म्हणजे एकदम खडे आलेले आहे साडीला, डिजिटल प्रिंट आहे या साडीची. बघा, कुठं जाऊ नका, साडी वेअर करून दाखवणार आहे मी. आणि एकदम सुंदर पॅटर्न आहे. हे जे खडे दिसतायत तुम्हाला, सुरुस्की जे दिसतंय तुम्हाला स्टोन, एकदम सुंदर आहे. आणि साडी जशी दिसतेय त्या टाईपचंच स्टोन आलेले आहेत. जरा जवळून दाखवते, जवळून बघा, एकदम डिजिटल प्रिंट आहे या साडीची. सुंदर अशी साडी आहे. तर खोलून दाखवते बघा, लक्ष देऊन साडी कशी असणार आहे. ज्या आपल्या साड्या सेल झालेल्या आहेत त्याचीच व्हिडिओ निघते, हे तुम्हाला पण माहिती आहे. साडी छान आहे का? आपल्याकडे काठपदर माल पण अवेलेबल आहे आणि बस्त्यासाठी ज्या साड्या लागतायत त्या पण अवेलेबल आहेत, त्याही बघायला मिळणार आहेत. पण व्हिडिओ एक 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 बघायचे. आणि जे कोणी असतील आपल्या चॅनलला नवीन तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. इथून तिथून बघा किती सुंदर असं सुरुस्की आलेला आहे स्टोन. आणि हा आहे ब्लाऊज पीस, सुंदर असा ब्लाऊज पीस आलेला आहे साडीला, डिजिटल प्रिंट, सुंदर असा ब्लाऊज पीस. आणि ही साडी साडी खरेदी झालेली आहे म्हणून खोलून दाखवलेली आहे. आणि आपली राणीताई पिको फॉल करते, ब्लाऊज शिवते, त्याच्यामुळे साड्या भरपूर करून माझ्याकडेच राहतात. तर मी तुम्हाला अजून साडी दाखवते, कुठे जाऊ नका. आपली दुसरी साडी ही सेल झालेली आहे. आमच्या एकाच क्लायंटनी दोन साड्या घेतल्यात. जरी साडी एकाच कंपनीची असेल पण प्रिंट वेगळी आलेली आहे, याच्यामुळे खरेदी झालेली आहे. याच्यात तुम्हाला कलर अवेलेबल आहेत. असाच कॅटलॉग असा असणार आहे पण कलर चेंज असणार आहे त्या साडीचे. छान दिसते का साडी? एकदम डिजिटल प्रिंट आहे आणि सध्या ही साडी खूप ट्रेंडिंग चालू आहे. फ्लावर डिझाईन, अगदी मनमोहक फ्लावर डिझाईन आलेली आहे. साडी जसं आपण फिरवावी तशी एकदम सुंदर अशी तेल साडीसारखी दिसत आहे.
हे बघू शकताय तुम्ही कसा दिसतोय पॅटर्न, छान आहे का? इकडनं बघा, हा वेगळा वाटतोय आणि इकडनं पाहिल्यावर छान दिसते साडी. तर अजून एक साडी आपली सेल झाली होती. सेल झालेल्या भरपूर माझ्याकडे राहत आहेत, ते मी खोलून दाखवलेली आहे. बाकीच्या साड्या भरपूर सेल झाल्यात, कारण तुम्हाला माहिती आहे राणीताईकडे माल आल्याच्या नंतर राहतच नाही, क्लायंट सतत चालू असतं. हा ब्लॅक आणि रेड एकदम सुंदर असा वेली पॅटर्न आहे. स्कर्ट पॅटर्न डिझाईन पण नाहीये, ही वेगळीच आहे, वेली डिझाईन आहे आणि आडवं अशी डिझाईन आली बघा. आणि हा ब्लाउज पीस. ह्या साडीची तुम्ही व्हिडिओ पाहिलीच असेल थोडीफार, तर हिच्यातले पण कलर सेल झालेले आहेत. त्या साडीत पण कलर अवेलेबल आहेत. कशी दिसते साडी, छान दिसते का? छान दिसत असेल कमेंट करा, लाईक करा. भोरे अजून काय करायला सांगायचं
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटवर सा सांगा साडी कशी दिसते आहे.
म्हणणं असं आहे, कारण तेच मला भरपूर हेल्प करतात. तर छान दिसते का साडी? ह्या साडीची विक्री आपण सातशे पन्नास रुपये अशी केलेली आहे.
हो.
छान दिसते भोरी.
हो.
आमची हेल्प करायला आमच्या छोट्या छोट्या मुली असतात. साडी मी तुम्हाला वेअर करून दाखवणार आहे. असा मस्त कलर आहे हा. कसा दिसतोय कलर, लांबून कसा दिसतोय सांग, सांगू शकतेस तू माहिती? कसा दिसतोय कलर?
एकदम छान दिसतोय.
छान दिसतोय, पण कलर कोणता आहे?
अ,
शेवाळी कलर आहे, ग्रे
शेवट
शेवाळी ग्रे.
ग्रे मिक्स आहे. आणखीन काय काय आहे? फ्लावर डिझाईन आहे, एकदम सुंदर डिझाईन आहे.
फुल आहेत. फ्लावरचा कलर पिंक आहे.
ओ थांबो. तर बघा साडी किती सुंदर दिसतीये. कशी दिसते बोरे?
काकूंनी घातलेली साडी एकच नंबर दिसते.
एकच नंबर दिसते. मला घेऊ का एखादी? <laughs> एकदम डिजिटल प्रिंट वाटते, छान दिसते साडी, हाय का नाही? दिसते की छान? आता दुसरी मला वाटत नाही वेअर करून दाखवायची गरज आहे. चला तर ठीक आहे, बाय.